आपण पाहत आहात MH 21 Jalna Marathi live. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 16 जून 2025 रोजी जि.प. प्रशाला हायस्कूल आनवा येथे मान्यवराच्या हस्ते शाळेच्या विद्यार्थ्यांना शालेय ड्रेस, बूट, सॉक्स आणि पुस्तके यांचे वाटप करण्यात आले. त्यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, सरपंच, सदस्य तसेच शालेय समिती अध्यक्ष, सर्व पदाधिकारी उपस्थित होते. आज मोठा कार्यक्रम साजरा करण्यात आला. तसेच शाळेचे शिक्षक, कर्मचारी, शिक्षिका, विद्यार्थी, पालक हजर होते. सविस्तर बातमी पहा MH 21 Jalna live Marathi. Reporter Krishna Sapkal, MH 21 Jalna, संपादक.
ते आठवीच्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्याकडं मोफत पाठ्यपुस्तकाचं वितरण या ठिकाणी होणार आहे. तर मी सर्व मान्यवरांना असं विनंती करतो, त्यांचा वेळ जास्त न घेता सरळ सरळ आपण काय करू, आता जे पाचवीचे विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी मी आमंत्रित करतो, त्यांनी समोर यायचं आहे आणि समोर आलेल्या विद्यार्थ्यांनी प्रत्येकानं प्रमुख पाहुण्यांच्या हातानं एक एक पुस्तक, त्यासोबतच गणवेश आणि बूट हा त्या ठिकाणी स्वीकार करायचा आहे आणि याचं छायाचित्रण आपल्या शाळेच्या वतीने श्री फुलारे सर यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. कृपया पाचवीच्या विद्यार्थ्यांनी समोर यायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यांचा गजर या पाचवीच्या नवोदित विद्यार्थ्यांसाठी करायचा आहे, कारण आपली पाचवीपासून सुरुवात होती साहेब आणि पाचवीपासून तसं तरी विद्यार्थी आपल्याकडे कोद्याचे येतात, जानेफळ गायकवाडचे येतात, इतर वेगवेगळ्या ठिकाणून आपल्याकडे विद्यार्थी येतात. आपल्याकडे मागच्या वर्षी 711 एवढी पटसंख्या होती आणि निश्चितच ती पटसंख्या यावर्षी देखील वाढणार आहे आणि ही कुठेतरी शाळेची गुणवत्ता, शाळेचं काम हे सगळं सगळं दर्शवतं आणि इथंच परिपाक म्हणून या ठिकाणी विद्यार्थी दिवसेंदिवस वाढत आहे. या सगळ्या कामासाठी जसं आम्ही शिक्षक शिक्षिका सर्वजण काम करतो, तसंच गावातील तुमच्या लोकांचं देखील मार्गदर्शन आणि आशीर्वाद आम्हाला वेळोवेळी लाभतात. या सर्व गोष्टीमुळे हे सगळं सुंदर जे लावलेलं रोपटं होतं कधी काळी, ते आज सुंदर असं त्यांना एक फुलोरा, एक मोठा पिसारा त्यांना या ठिकाणी धारण केलेला आहे. आणि या सर्व विद्यार्थ्यांना मी या ठिकाणी आमंत्रित करतो. कृपया सर्व पाचवीच्या विद्यार्थ्यांनी समोर यायचं आहे आणि मान्यवरांच्या हातचे जे जे ते देतील ते ते घेऊन टाकायचं आहे.
मी मुख्याध्यापक RS Bedwal, जिल्हा परिषद प्रशाला आनवा. आज नवीन शैक्षणिक वर्ष 25-26 या शैक्षणिक वर्षाला सुरुवात होत आहे. या सुरुवातीच्याच दिवशी प्रशालेमध्ये पाचव्या वर्गामध्ये पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश झालेले आहे. या प्रवेशोत्सवासाठी उपस्थित आपल्या गावचे सरपंच माननीय सोनवणे साहेब, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, त्याचप्रमाणे माझे शिक्षक बंधू भगिनी सर्वजण उपस्थित आहेत. यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप, बूट सॉक्सचं वाटप आणि गणवेश वाटप करण्यात आले. आज मोठ्या उत्साहानं या शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली आणि या उत्सवाच्या निमित्तानं सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले. या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि असं सहकार्य आमच्या प्रशालेला सर्वांकडून असावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.